सावधान. परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देगी. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र. परेड बाजू शस्त्र. विश्राम.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मला आज ध्वजारोहणाची संधी मिळाली आहे, हे मी माझं भाग्य समजतो. प्राणांची आहुती देणाऱ्या सर्व हुतात्म्यांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. छत्रपती शिवाजी महाराज, राजश्री छत्रपती शाहू, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील मी अभिवादन करतो. गेल्या 2.5-2.75 वर्षात कोविडच्या भयंकर विषाणूनं आपल्याला बंदिस्त केलं होतं. आज संकट पूर्ण गेलेलं नाही, पण आपण सगळ्यांनी या विषाणूनं घातलेल्या बेड्या तोडल्या आहेत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव उत्साहाने साजरा करतो आहोत. तसंच येणारा गणेशोत्सव, दहीहंडी किंवा इतर धार्मिक सण देखील आपण नेहमीप्रमाणे काळजी घेऊन पण जल्लोषात साजरे करणार आहोत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त आपलं राज्य आज संपूर्णपणे तिरंग्यात न्हावून निघालेलं आहे. घरोघरी तिरंगा दिसतोय आणि मुख्य म्हणजे नागरिकांनी स्वतः उत्स्फूर्तपणे यात सहभाग घेतलेला आहे. राज्यात नवं सरकार स्थापन झालं आहे. अगदी पहिल्या दिवसापासून आम्ही कामाला सुरुवात केली आहे. आमचं पहिलं प्राधान्य सर्वसामान्य माणूस, शेतकरी, शेतमजूर, दीनदुबळे, कष्टकरी हे घटक आपलं प्राधान्य आहे. गेल्या 2 महिन्यात राज्याच्या अनेक भागामध्ये जोरदार पाऊस, अतिवृष्टीमुळे खूप नुकसान झालं आहे. आम्ही तातडीने प्रत्यक्ष अतिवृष्टीग्रस्त भागांना भेटी देखील दिलेल्या आहेत. संबंधितांना सर्व निर्देश दिलेले आहेत. त्याप्रमाणे वेगाने पंचनामे देखील सुरू झालेले आहेत. 28 जिल्ह्यांना फटका बसला असून 15 लाख हेक्टर जमिनीचं नुकसान झालं असावं असा अंदाज आहे. सुमारे 15,000 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले. त्यांची राहण्याची, जेवणाची सर्व व्यवस्था शासनाने केली आहे. अतिवृष्टीग्रस्तांना मदत म्हणून NDRFच्या मदतीपेक्षा यावेळेस प्रथमच आपण दुप्पट मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या ही मदत 2 हेक्टरपर्यंत मर्यादित होती, ती आपण वाढवून 3 हेक्टरपर्यंत केलेली आहे. पूर, अतिवृष्टी यावर कायमस्वरूपी आणि शाश्वत उपाय करण्यासाठी आम्ही जलसंपदा विभागामार्फत नद्यांचं खोलीकरण, गाळ काढणं यासाठी शास्त्रशुद्ध कार्यक्रम तयार करीत आहोत. OBC समाज असेल, मराठा किंवा धनगर समाज असेल, त्यांना आरक्षणाचे फायदे मिळवून देण्यासाठी देखील आपलं शासन वचनबद्ध आहे. बांटी आयोगाचा अहवाल सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारल्याने OBC समाजाला दिलासा मिळालेला आहे. OBCना पुन्हा आरक्षण मिळाले. सारथी आणि महाज्योती या संस्थांना बळकटी देण्यासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या विकासासाठी अमृत या संस्थेला देखील उभारी देण्यात येत आहे.
जनतेच्या अपेक्षा पूर्ण करताना गतिमान व गुणवत्तापूर्ण कामे झाली पाहिजेत हे प्रशासनाला सांगितलं आहे. नाविन्यपूर्ण आणि चांगले उपक्रम राज्यातील जनतेच्या हितासाठी राबविण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आताच मी स्टार्टअप आणि नाविन्यता यात्रा त्याचं सुरुवात केलेली आहे. यामधून देखील शहरी आणि ग्रामीण भागामध्ये नवीन नवीन आयडिया येतील आणि त्यांचं कन्व्हर्जन जे आहे आपण ते उद्योगामध्ये त्याचं रूपांतर करणार आहोत. याला सर्व लागणारं सपोर्टिव्ह सिस्टीम जे आहे आपलं शासन देणार आहे, पूर्ण पाठबळ शासन देणार आहे. यामधून नवीन नवीन उद्योजक तयार होतील. सरकार सत्तेवर आल्यानंतर सातत्याने महाराष्ट्राच्या प्रगतीविषयी केंद्राशी आम्ही बोलतो आहोत. माननीय प्रधानमंत्री, केंद्रीय गृहमंत्री तसेच केंद्रातील इतर मंत्री महोदयांनी यांनी राज्याच्या विकासाला आम्ही पूर्ण मदत करू, काही कमी पडू देणार नाही अशी ग्वाही देखील दिलेली आहे. त्यामुळे आमचा उत्साह वाढला आहे. केंद्राच्या योजनांची आणि कार्यक्रमांची राज्यात सर्वात चांगली अंमलबजावणी झाली पाहिजे असे निर्देश आम्ही प्रशासनाला दिले आहेत. पीक पद्धतीमध्ये बदल, विविधीकरण, क्रॉप डायव्हर्सिफिकेशन, सिंचन व्यवस्था बळकट करणे, शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, सेंद्रिय व नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देणे यातून राज्यातील कृषी क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करणार आहोत. या संदर्भात नुकतीच नीती आयोगाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्राची भूमिका आम्ही परखडपणे मांडली आहे. राज्यात नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची चांगली अंमलबजावणी आम्ही करणार आहोत. आमचे गुरुजी हा उपक्रम सुरू करण्यात आला. यात वर्गामध्ये शिक्षकांचे छायाचित्र लावण्यात येईल, त्यामुळे विद्यार्थी व पालकांना शिक्षकांची ओळख होईल. राज्यातील कोणतीच शाळा एक शिक्षकी राहणार नाही असे नियोजन आम्ही केलेलं आहे. राज्यातील शहरी भागाच्या नियोजनबद्ध विकासासाठी PM गतिशक्ती मॉडेलचा उपयोग देखील आम्ही करणार आहोत. राज्यात ग्रीनफील्ड शहरे निर्माण करण्यावर भर देत आहोत. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग नागपूर मुंबई विकासाचा हा महामार्ग ठरेल, यात काही शंका नाही. येत्या काही दिवसात या महामार्गाचा पहिला टप्पा देखील सुरू होईल. पिण्याच्या पाण्याची समस्या सोडविण्यासाठी जलजीवन मिशनसारख्या योजनेची 75% अंमलबजावणी झाली आहे. तर ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर प्रधानमंत्री आवास योजनेतून घरं बांधून देण्याचा मोठा कार्यक्रम सुरू आहे आणि त्यामधून बेघरांना निवारा दिलेला आहे. पोलिसांच्या घरांसाठी गृह, नगरविकास, गृहनिर्माण, सिडको या सर्व विभागांनी समन्वयाने सर्वकष आराखडा तयार करण्याचे निर्देश देखील आम्ही दिलेले आहेत. राज्यात उद्योग रोजगार वाढविण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. नुकतीच माझी रतन टाटाजींशी आणि काही उद्योजकांशी देखील भेट झालेली आहे आणि त्यांनी देखील खूप सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. कौशल्य विकासास प्राधान्य देणार असून त्याद्वारे रोजगार कसा वाढेल हे आम्ही पाहणार आहोत. आज सकाळीच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे स्टार्टअप व नाविन्यता यात्रेला झेंडा दाखवून सुरुवात केली आहे. कांदळवनांचे संरक्षण व संवर्धन करणे हे सागरी किनाऱ्यालगतच्या पर्यावरण रक्षणासाठी महत्त्वाचं आहे. याशिवाय स्थानिकांना रोजगार देखील यामधून मिळणार आहे. हे लक्षात घेता येत्या वर्षभरामध्ये राज्यातील उर्वरित सर्व कांदळवन, मँग्रोव्ह क्षेत्र राखीव वनाखाली आणण्यासाठी नियोजन करणं सुरू केलेलं आहे. गेल्या 1.5 महिन्यात आम्ही जनहिताचे निर्णय घेतलेत, लोकांच्या हितांची कामं थांबविलेली नाहीत. त्यामध्ये शेतकऱ्यांना 50,000 रुपयांच्या मर्यादेमध्ये प्रोत्साहनपर लाभ आम्ही देतो आहे. विद्युत वितरण प्रणालीत मोठ्या प्रमाणावर सुधारणा करीत आहोत. उपसा जलसिंचन योजनेतील शेतकऱ्यांना सवलत दिली आहे. ग्रामीण भागातील गृहनिर्माण योजनांतील भूमिहीन लाभार्थींना जागा देण्यासाठी सवलती दिलेल्या आहेत. स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी दुसरा टप्पा आम्ही राबवणार आहोत. प्लॅस्टिकला पूर्णपणे बंदी घातलेली आहे. MMRDAला 60,000 कोटीपर्यंत कर्ज उभारण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे जे प्रकल्प सुरू आहेत ते अतिशय वेगाने सुरू राहतील आणि पूर्ण होतील. आज करोनाचं संकट पूर्णपणे गेलेलं नाही, त्यामुळे यानिमित्त मी पुनश्च एकदा आपणास आवाहन करतो की कोविडचा बूस्टर डोस मोफत देण्यात येत आहे. प्रधानमंत्री महोदयांनी देखील सातत्याने आपल्या सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. त्यामुळे कुणी हयगय करू नका. कोविड लशीमुळे या जीवघेण्या संकटातून आपल्याला संरक्षण मिळतं हे कृपया सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्राला देशात एक अग्रेसर राज्य बनविण्याच्या दिशेने आपण आता वाटचाल सुरू केलेली आहे. आपण सर्वजण मिळून भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त देशाला आणि राज्याला प्रगतीपथावर नेण्याची शपथ घेऊया. आपणा सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परेड सावधान.